त्याच दरम्यान चळवळ उठली संयुक्त महाराष्ट्राची, ते बेळगाव, निपाणी, कारवार, गोव्याचे एकभाषिक राज्याची.
वाटेगावची मांगवस्ती. मांगवस्तीतील एका एका घरातून लहान बाळाच्या रडण्याचा आवाज येत होता. त्या आवाजाला छेद छेद देत घोड्यांच्या टापांचा आवाज आला आणि घराच्या दारा दाराबाहेर येऊन थांबला. बाहेरून हाक आली, कुणी आहे का घरात? हाकेला प्रतिसाद देत अक्का सामोरे गेल्या. अक्का अक्कांनी घोड्यावर बघितलं तर होता तो फकीरा आणि त्याचे साथीदार. फकीराने नुकताच साताऱ्यातील इंग्रजांचा खजिना लुटला होता, धनधान्य लुटलं होतं आणि त्याने वाट धरली होती ती वाटेगावची. फकीराला बघताच अक्कांनी आपली करुण कहाणी सांगण्यास सुरुवात केली. घरामध्ये कोणीच नाही, बाळंतीण एकटीच आहे, बाळ रडतंय, बाळाला दुधासाठी पैसे नाही आहेत. अक्कांचे शब्द संपतात न संपतात तोच फकीराने लुटलेल्या लुटलेल्या खजिन्यात हात घातला आणि दोन उंजुळी सुरती रुपये अक्कांच्या ओटीत घातला आणि म्हणाले, बाळाला क्रांत बाळाला बाळगुटी पाजा. क्रांतीच्या पैशातून बाळगुटी पिऊन जे बाळ तगलं जगलं ते दुसरं तिसरं कोणी नसून ते होते लोकशाहीर साहित्यरत्न कॉम्रेड अण्णा भाऊ साठे. आणि फकीरा हा त्यांच्या गाजलेल्या फकीरा या कादंबरीचा नायक होता. अण्णा भाऊ साठे ज्यांचं चौथीपर्यंतच जेमतेम शिक्षण झालं होतं, लिहाय वाचाय येत होतं, जगण्यासाठी ज्यांना पायपीट करत मुंबईला जावं लागलं होतं, जातीव्यवस्थेच्या उतरंडीवर समजल्या जाणाऱ्या समाजात ज्यांचा जन्म झाला होता आणि ज्यांचं जीवन मुंबईच्या झोपडपट्टीत गोरगरीब, कष्टकरी, कामगार, दलित लोकांच्या मध्ये गेलं होतं. तर या माणसाचा प्रवास हा थक्कदायक, थक्क करणारा आणि प्रेरणादायकच आहे. लोकशाहीर, साहित्यरत्न, कॉम्रेड ह्या तीन बिरुदावल्या त्यांच्या मागे नेहमीच लावल्या जातात. तर त्या बिरुदावलींचा नक्की अर्थ काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी महांतेश आणि आपण पाहताय म'नाचे बोल. एकवीस कथासंग्रह, तीसहून अधिक कादंबऱ्या, त्यातील काही काही साहित्य संपदेचे जागतिक भाषांमध्ये अनुवाद जसे की इंग्रजी, फ्रेंच, रशियन, झेक तसेच हिंदी इतक्या भाषांमध्ये त्यांचे अनुवाद झाले. तर त्या माणसाची म्हणावी तशी मराठी साहित्य विश्वाने दखल घेतली नाही. तर तो पांढरपेशी उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या मराठा साहित्य मराठी साहित्य विश्वाचा तो करंटेपणाच म्हणावा लागेल. पण जशा तुकारामांच्या गाथा बुडवल्या गेल्या तरी पण त्यांचे विचार काही बुडवता आले नाही, त्याप्रमाणेच ह्या आधुनिक तुकारामाचे म्हणजे तुकाराम त्यांचं मूळ नाव तुकाराम हे बऱ्याच लोकांना माहित नसेल, तर ह्या आधुनिक तुकारामाचे साहित्य हे जन्मा जनसामान्यापर्यंत पोहोचलंच, कारण की त्यांच्या साहित्यातून थेट साद घातली जात होती ती साम सर्वसामान्यांच्या कष्टकऱ्यांच्या समस्यांना, त्यांच्या प्रश्नांना, त्यांच्या कथांना. तर असे हे अण्णा भाऊ साठे. अण्णाभाऊंच्या लिखाणाचा परिचय मला दहावीच्या पाठ्यपुस्तकातून आला. तर आम्हाला दहावीच्या वेळी स्मशानातील सोने हा धडा होता. तर ह्या धड्याची म्हणजे ह्या ह्या प्रकरणाची एक थोडक्यात तुम्हाला माहिती देतो. तर ह्या धड्याचा मुख्य व्यक्तिरेखा किंवा नायक म्हणा, तो होता भीमा. बलदंड भीमा, नावाप्रमाणेच बलदंड अजस्त्र भीमा. तो खाणीमध्ये काम करायचा आणि आपला उदरनिर्वाह चालवायचा. पण खाण बंद पडली, मग आता जगायचं कसा हा प्रश्न होता. तर त्या जगण्याच्या विवंचनेतूनच त्याला एक नवीन जगण्याचा मार्ग मिळाला, तो म्हणजे स्मशानात प्रेत जळतात किंवा गाडली जातात, तर त्यांच्यामध्ये सोनं असतं, तर ते सोनं काढून तो जगत होता. तर एक श्रीमंत सावकार मेला, मग त्याच्या मरणावर याचं जगणं अवलंबून होतं की बाबा आता आज रात्री आपल्याला खूप सारं सोनं मिळणार, ह्या विचारात भीमा होता. रात्र कधी येईल याची वाट पाहत होता. रात्र झाली, स्मशानाच्या वाटेने भीमाने वाट धरली. तर बघतो तर काय, प्रेताभोवती चोहोबाजूंनी कोल्ही आलेले आहेत. तर कोल्ही ते प्रेताचे लचके तोडण्याचा प्रयत्न करत होती. भीमाला राग आला, भीमाने पार घेतली आणि कोल्ह्यांवर हल्ला केला. त्यांचे भीमाचे आणि कोल्ह्यांचे तुंबळ युद्ध हे स्मशानात चालले. भीमाने कोल्ह्यांनी भीमाचे लचके तोडले. शेवटी भीमाची ताकद ह्या कोल्ह्यांना नामवरण करूनच ठेवली. मग मग बहात्तर कोल्हा आणि भीमाच्या युद्धामुळे जो आवाज होता त्यातून गावकरी जागे झाले. गावकरी कुत्री घेऊन स्मशानाच्या दिशेने वाट चालू लागली. भीमाने ठरवले की आता लवकर करा काहीतरी करायला पाहिजे. तर भीमाने पार घेतली, ती प्रेताच्या तोंडामध्ये घातली आणि सोने शोधू लागला, कारण की प्रेतालाही दातखीळ बसली होती, तर सोने दाढेत असते हे माहित आहे, तर त्यातून तो शोधू लागला. पण गडबडीमध्ये चुकून त्याने ती पार काढली आणि पार काढल्यानंतर त्याच्या हाताची बोटं त्या प्रेताच्या तोंडामध्ये अडकली. मग शेवटी त्याला नाईलाजाने हाय तशी पार जोरात मारून कशीबशी त्याला तिथून सुटका करून घ्यावी लागली. डॉक्टरकडे गेला तर तेव्हा कळाले की त्याला त्याची बोटं कापावी लागलेली आहेत. आणि दुसऱ्याच दिवशी अशी बातमी आली की खाण चालू होते. म्हणजे जीवनामध्ये ट्रॅजेडी जी म्हणतात तर ती कशी ट्रॅजेडी असू शकते हे या कथेतून मिळते आणि ती मनाला भावणारी हृदयस्पर्शी कथाच मांडली पाहिजे. एक ऑगस्टला अण्णाभाऊंची जयंती, त्यानुसार जयंतीचे काही कार्यक्रम व्हायचे आणि त्या कार्यक्रमाच्या वेळी लोक डीजे डॉल्बीच्या याच्यावर थिरकत धिंगाणा घालत जायचे, दारू पिऊन हे व्हायचे. तर जे जे मोठे मोठे महापुरुष आहेत त्यांचा जसा पराभव झाला अशा अनुयायांनी अण्णाभाऊंचाही काही प्रमाणात पराभव केला. तर त्या पंक्तीमध्ये आपले शिवाजी महाराज पण आहेत, बाबासाहेब आंबेडकर पण आहेत किंवा इतर महापुरुष आहेत. तर ह्या अशा दोन प्रसंग मी मुद्दामपणे नमूद करतोय, कारण की आपल्याला कळावं की बाबा आपले महापुरुष आहेत ते कसे होते आणि त्यांना आपण कुठवर नेऊन ठेवलेलं आहे. तर असो, तर आपण परत वळू अण्णाभाऊंच्या लिखाणाकडे. संग्रहांपैकी बंडवाला याच्यामध्ये जमीनदाराच्या अन्यायाविरुद्ध लढणारा रामोशी, बरबाद्या कंजारी याच्यामध्ये जात पंचायतीच्या निर्णयाला आव्हान देणारा बरबाद्या व त्याच्या मुलगीचा लढा दाखवण्यात आलेला आहे. गजाआड कथासंग्रहामध्ये तुरुंगात भेटलेल्या कैद्यांची कैद्यांची संवेदनशील कथा सांगण्यात आलेली आहे. तर जिवंत काडतूसमध्ये स्वातंत्र्य लढ्यातील त्यांच्या मित्रांच्या कर्तृत्वाच्या कथा सांगण्यात आलेल्या आहेत. मरियाईचा गाडा यामध्ये तत्कालीन समाजातील अंधश्रद्धा व त्याला आव्हान देणारा नाना हे पात्र रंगवण्यात आलेले आहे. वळण आणि सापळा या कथासंग्रहामध्ये अस्पृश्य समाजाने मेलेल्या गुरांची विल्हेवाट लावावी हा नियम होता व आंबेडकरांच्या आव्हानाप्रमा आंबेडकरांनी आव्हान केले की हे हे काम अस्पृश्य समाजाने आतापर्यंत आतापासून करू नये.
त्यामुळे समाजात जी प्रतिक्रिया उम उमटली व तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली त्याचे वर्णन वळण आणि सापळामध्ये करण्यात आलेले आहे. फकीरा तर सर्वांना माहीतच आहे. दुष्काळात ब्रिटिशांचा खजिना लुटून गरिबांना वाटणारा फकीरा मांग, जो त्यांचा मानला मामाच होता. तर त्या कादंबरीला राज्य शासनाचा उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कारही मिळाला आणि वि स खांडेकरांसारख्या साहित्यिकांनी नावाजले देखील. तर अशी तुम्ही या यांची कथा स संपदा बघाल तर त्यांची रेंज आपल्याला कळून येते. वेगवेगळे विषय, समाजातील वेगवेगळे प्रश्न यांना हात घालण्याची कसब हे यातून दिसून येते. पोवाडा पोवाडा हा महाराष्ट्राचा जीव की प्राण. तर अण्णाभाऊंचे मित्र अमर शेख असतील, द ना गवाणकर असतील, या त्रयींनी पूर्ण महाराष्ट्र पेटून काढला. वेगवेगळ्या समस्यांवर त्यांनी आपल्या पहाडी आवाजाने प्रकाश टाकला. तर प्रामुख्याने पोवाड्यामध्ये उल्लेख करावा लागेल तो तेलंगणा संग्राम, काळ्या बाजाराचा पोवाडा, एकजुटीचा नेता, स्टॅलिनग्राडचा पोवाडा, चीनी जनांची मुक्तीसेना. तर बेसिकली याच्यामध्ये फक्त महाराष्ट्रातील प्रश्न नव्हते किंवा फक्त कामगारांचे प्रश्न नव्हते किंवा फक्त दलितांचे प्रश्न नव्हते, देशातील विविध समस्यांचे विवेचन करण्याचे ताकद ही अण्णाभाऊंच्यामध्ये अण्णाभाऊंच्यामध्ये होती. जगभरातील समस्यांवर प्रकाश टाकण्याची ही रेंज अण्णाभाऊंच्यामध्ये होती. तमाशाची सुरुवात ही मांडलेल्या प्रथेप्रमाणे गणेश वंदनाने होते. त्या प्रथेला फाटा देऊन प्रथम वंदू भूचरणा, म्हणजे या पृथ्वीला त्यांनी प्र प्रथम वंदन केलं व काही काही ठिकाणी शिवरायांनाही वंदन करून काही काही तमाशांची सुरुवात केलेली आहे. तर याच्यातून कर्तृत्वाला व आपल्या मातीला न नमन करण्याची प्रथा ही अण्णाभाऊंनी मांडली. अण्णाभाऊंनी मराठी व भारतीय साहित्य संस्कृतीच्या पांढरपेशी कक्षा रुंदावल्या. त्यांच्या या योगदानाबद्दल सुप्रसिद्ध साहित्यिक बाबुराव बागुल यांनी त्यांची तुलना ही मॅक्झिम गॉर्की यांच्याशी केलेली आहे. अमर शेख, गवाणकर आणि अण्णाभाऊ यांनी लालबाव लालबावटा कलापथकाद्वारे क्रांतिकारी साहि शाहिरीचा बुलंद आवाज देशभर देशभर पसरवला. अण्णाभाऊंच्या इमानदार नाटकाचा हिंदी प्रयोग करण्यात आला आणि त्यामध्ये डॉ प्रसिद्ध सुप्रसिद्ध अभिनेते डॉक्टर बलराज साहनी यांनी पुढाकार घेतला. तर त्यात ए के हंगल यांनी महत्त्वाची भूमिका साकारली. तर जाता जाता सर्वांना माहिती आहे अण्णाभाऊंची गाजलेली छक्कड माझी मैना गावाकडे राहिली. तर ह्या छक्कडीचा अर्थ कसा आहे की अण्णाभाऊंना कामानिमित्त कथेतील नायकाला मुंबईला जावं लागतं आणि त्यावेळेला जी नवरा बायकोंची जी जे भावनांची घालमेल होती ती त्याच्यामध्ये थोड्याफार नमूद केलेली आहे. आणि शेवटी शेवटी त्याला महाराष्ट्रातील संयुक्त महाराष्ट्र चळवळीचाही किनारा किनार लागलेली आहे. मग शेवटचं कडवं मी मुद्दामून तुम्हाला ऐकवेल. त्याच्यामध्ये माझं गाव म्हणजे निपाणी, बेळगाव, बिदर, भालकी याच्या या सीमा प्रश्नाबद्दल त्याच्यामध्ये वाचा फोडलेली आहे. तर त्यामध्ये अण्णाभाऊ काय सांगतात की बाबा आता तुम्ही तुम्हाला सगळं महाराष्ट्र मिळाला, पण तुमची मैना म्हणजे जी महाराष्ट्राची मैना म्हणजे सीमा भाग अजून राहिली आहे आणि अजून महाराष्ट्राची घालमेल व्हायला पाहिजे, जी आता थोडीफार कमी झालेली आहे, तर ती परत पुन्हा पेटवण्यासाठी मी ही तुम्हाला छक्कड ऐकवत आहे.
मला एका छत्रीची. आणि त्याच दरम्यान चळवळ उठली संयुक्त महाराष्ट्राची. ते बेळगाव, निपाणी, कारवार, गोव्याचे एकभाषिक राज्याची. चकाकली संगीना न्यायाची फौज उठली बिनीवरची, कामगारांची, शेतकऱ्यांची, मध्यमवर्गीयांची. उठला मराठी देश, उठला मराठी देश, आला मैदानी त्वेष, वैर करण्या नामशेष. गोळी डमडमची छातीवर सायली, माझ्या जीवाची होती यकायली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती यकायली.
याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती काहिली. याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती काहिली.
म्हणे Annabhau Sathe खरं बुडाली गर्वांची, मी तूपणाची, जुलमीची, जबरीची, तस्काराची. निकुंबळीला कत्तल झाली इंद्रजिताची, चौदा चौकडाचं राज्य रावणाचं लंकात जळाली त्याची. आणि तीच गत झाली कलयुगामध्ये मोरारजी देसायाची, सखा पाटलाची. अखेर झाली ही मुंबई महाराष्ट्राची. परळच्या प्रलयाची, लालबागच्या लढाईची, फाउंटनच्या चढाईची. झालं फाउंटनला जंग, झालं फाउंटनला जंग, तिथं बांधून चंग, आला मैदानी रंग. धार रक्ताची मर्दानी व्हायली, माझ्या जीवाची होती यकायली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती यकायली.
याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती काहिली. याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती काहिली.
महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढायची. परी तगमग थांबली नाही माझी अंतरीची, गावाकडं मैना माझी भेट नाही तिची. तीच गत झाली आहे अखंडित महाराष्ट्राची, तीच गत झाली आहे अखंडित महाराष्ट्राची. बेळगाव, कारवार, डांग, उंबरगाववर मालकी तुझ्याची. दोन खंडणीची, कमाल दंडेलीची, चीडबेकीची, गरज एकीची. म्हणून विनवणी आहे या महाराष्ट्राला शाहिरांची, आता वळू नका, आता वळू नका, रणी पळू नका, कुणी चळू नका. वेणी माळायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती यकायली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती यकायली.
याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती काहिली. याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती काहिली.